ते पाणी, वीज, आरोग्य आणि शिक्षण या पाच गोष्टीवर माणसाभोवतालच्या विकासाचं राजकारण लोकांना सांगायचं आणि एकमेकाचा आदर राखून सामाजिक परिवर्तन मांडायचं आणि मत मागायचं, ही आमच्या पक्षाची भूमिका आहे. चांगली माणसं सभागृहात गेली पाहिजे. निविदावर भांडून नगरपालिका मोडीत काढण्यापेक्षा, धुवून काढण्यापेक्षा प्रतिष्ठा राखून चांगल्या पद्धतीचं काम सभागृहामध्ये कशा पद्धतीनं कामकाज चालेल याच्याबद्दलची भूमिका आपण लोकांपुढे मांडणार आहोत. या नगरपालिकेला स्वर्गीय शेडजींचं आणि स्वर्गीय मारवाडी वकिलांचं एक उत्तम अशा प्रकारचं सात्विक रूप लाभलेलं आहे, ते कायम ठेवून आपण पुढचं काम करूया असा संकल्प करून सर्व तरुणांनी या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. दहा महिलांनी आणि दहा पुरुषांनी अशा वीस लोकांनी आणि एकविसाव्या नगराध्यक्षांनी ही नगरपालिका उत्तम पद्धतीचं काम करून दाखवण्यासाठी कटिबद्ध आहे. नमस्कार.